नमस्कार मंडळी, तर आता आपला ब्लॉग असणार आहे तो म्हणजे आपण निघालो आहे आता I T आयची एक्झाम आहे त्याच्यासाठी निघालो आहे. आता काय वर्षभर काय आपण मजा मस्ती केलेली त्याच्यात दिवे लागणार आहे. तर आता आपण निघालो पेपर देण्यासाठी. बेकार फाटले पेपराचा काय अभ्यास काय नाही आणि निघालो पेपर द्यायला. तर चला आपण जाऊया पुढे, दाखवतो तुम्हाला कसे काय आहे, जाताना काय काय होतं आपल्यासोबत.
मेघ हे दाटती कोकणी अंबरी, सूर येती कसे वाजते बासरी, रोम रोम.
रिक्षातून येता येता मस्त की ओल्ड गाण्यांचा आनंद घेत आलो. एक नंबर वाटलं गाणे ऐकून. कधीतरी जुनी गाणी ऐकावी, मस्त वाटतं. आणि आता आलोय आपण तिकीट काढायला. हे बघा मंडळी, आपलं तिकीट झालं काढून. आपण आता ट्रेनची वाट बघण्यासाठी थांबलोय. सी एस टी आहे सात चोवीसची, तिच्याने आपण जाणार दादरला आणि दादरवरून रिटर्न मारणार आहे. ट्रेनची वाट बघतो. आता ते ट्रेन गेली माझ्या यायच्या अगोदर. तिकीट काउंटरला जवळजवळ पाच ते दहा मिनटं गेली, त्यामुळे ती भेटली नाही ट्रेन. तर बघूया कोणती ट्रेन येईल, तिच्याने जाऊया. मंडळी ट्रेन आलेली आहे आपल्याला, भेटली आता. सहा चोवीसची ट्रेन आली. आता वाजले किती? सहा अठ्ठावीस झाले आणि सात चोवीसची ट्रेन आता आले. तर आता हिच्यानं आपण जाऊया दादरला. दादरला आपले सगळे कॉलेजची पोरं भेटणार आहे. गर्दी तर गर्दी कमीच आहे. चला हिच्याने जाऊया आपण. जाता जाता मस्त की गावावरून एक ट्रेन येताना दिसली, मस्त वाटलं पण. मित्रांनो आलोय आपण दादरला. आता ट्रेनमधून आलो, आता आलो दादरला. आता बघूया आपले मित्रपरिवार येत आहे, त्यांची वाट बघूया आपण. आणि ते पण सगळे आम्ही दादरला भेटायचं ठरवलं होतं, तर ते पण येतील, बघूया त्यांची वाट बघूया. तर काही ते बघ आपल्याला सगळे आपले फ्रेंड भेटले, हे सगळे आपल्याला भेटलेत फ्रेंड लोक. त्यानंतर आपले नेहमीचे मेंबर हे बघ बाकीचे सगळे. हो काही पेपराचा अभ्यास चालू झालेला आहे. बघा पेपराचं काही टेन्शन नाही, फुल अभ्यास करून आले, फुल अभ्यास करून आले, पास होणार आहे का फुल शंभर टक्के.
पेपरचं काही टेन्शन नाही, असं जाऊन घेऊन यायचं.
हे
या खायला, या खायला,
चाललंय.
खायला, या खायला.
हे बघा खादाडी काय
खायला काय
पाहिजे पाहिजे का तुम्ही सांगा जरा. आणि हे दळबद्री मच्छी भाजी.
काय
त्यानंतर अजून एक आपला मेंबर आहे पुढे, तो आपल्या गेल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवला, त्याचा बड्डे होता, तो मेंबर आता आपल्याला भेटेल पुढे. बाकीचे पोरं कुठं बसली काय माहिती नाही, पाहिजे का
तुम्ही पण एन्जॉय करा.
बघा.
Hi guys, hi Kandi. Bypass, bypass wall, bypass wall.
Bypass surgery, bypass surgery.
भाई आले आले माझी टिंगल उडवायला लागले बेकार, आलेला टिंगल उडवत आहे.
याचं नाव आहे बायपास वॉल. आपण एक डिझेलचा प्रकार आहे, डिझेल इंजिनचा प्रकार आहे बायपास वॉल.
हे बघा कुत्रे भुकायला लागले सकाळच. त्या कुत्र्यांना बिस्किट नाही घातला म्हणून सकाळी भुकत आहे.
चला तर बोरिवलीला आपण उतरले. बाकीचे आपले फॅमिली कुठे काय झाले, सगळे काय झाले, फक्त आता एवढेच राहिले.
अरे विसरलो रे परत बोलता बोलता.
हे बे एवढेच राहिले आता, बाकीचे कुठे गेले काय माहिती नाही. मगाशी भरपूर जण भेटले.
अरे हा
चला जाऊया, दाखवतो तुम्हाला.
पेपर आपले वेगवेगळे असणार काय किती
तर मंडळी, जाता जाता आपल्याला मोटार मेकॅनिकलची पोरं भेटले. फुल आनंद होतो पेपर देण्यासाठी. काय जल्लोष त्यांच्या दिसत होतं, तो वेगळाच जल्लोष होता.
आपल्याला बाजू बाजूला बसायला ठेवायचं वाटतं. आयला, आयला.
स्वप्नाला मोठी बघतात आहेत. तर गाईज आपण आता पोहोचलोय कॉलेजला आपल्या. हा बघा कॉलेज आहे,
तुम्हाला काय नाही, ह्याला तुमच्या दुसऱ्याने सांगितलं की तर तू दुसऱ्या रे.
हे बघा कॉलेज. आणि ह्यो बघा आपला दोस्त फ्री फायर मधला टॉपर आहे ह्यो.
माहिती असेल त्याला.
तर गाईज फायनली पेपर झालाय आपला. पेपर लय बेकार गेलाय, आम्ही दोघं जणच होतो, साईडला साईडला होतो आम्ही.
हाय गाईज, आम्हाला वाटत ना आम्ही पास होऊ I T I मध्ये, पण बघूया. होप्स I hopes की आम्ही पेपर चांगला दिलेला आहे.
तर गाईज ट्रेन आलेली, आपण या ट्रेन आता जाणार आहे. ट्रेन आले आता. आपण कुठे जायचं आपल्याला आता? हा तर कांदिवलीला जायचं उंडक्या गिरा करायला. चला तर कांदिवलीला जाऊया. तर गाईज आपण आता आलोय बॉम्बे बर्गर्समध्ये. तर इथे काय खायचं अजून काय ठरलंय नाही, पण आलोय आम्ही इथं बसलोय सगळे. हे बघा विचार करतोय, स्वस्त बिस्त काय नाही, सगळं महाग आहे, स्वस्त सांगतोय. तर गाईज आपली ऑर्डर आलेली आहे फायनली. मी खादड गँग बघा खायला पण सुरुवात केली, हे बघा. तर गाईज आपली दुसरी पण ऑर्डर आली, हे बघा दुसरी ऑर्डर. हे सगळं खाऊन झालंय. खादड गँग बाय बाय बाय. चलो पहिले खाऊन घेतो, नंतर तुम्हाला काय दाखवतो. तर गाईज हे बघा आता आपण खाऊन सगळं झालंय, सगळं खाली खाली झालंय. चला तर गाईज आता आपल्याला इथं खाऊन झालंय. हे बघा हे दुकान होतं, आता निघालो उसाचा रस पियाला. हे बघा उसाचा रस पियाला आलोय. हे आपले प्रथमेश कदम. चला ज्यूस आले, आपण बघूया टेस्ट करून कसं आहे ते. मस्त आहे ज्यूस, उसाचा ज्यूस माझा फेवरेट आहे. तर काही
तर गाईज आता आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि माझ्या भावाला भरभरून प्रेम द्या.
आणि हा गाईज, जर का तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण पूर्ण बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती लिंक दिले, कोकणी सुजल झिरो सेवन या यूट्यूब चॅनलवरती बघा. आणि कसा वाटला तो कमेंट करून सांगा.
आजचा ब्लॉग आपण इथं थांबूया, कारण ब्लॉग लय मोठा होतोय, त्यामुळे ब्लॉग इथंच थांबवतोय.
या का अंधेरी खाली जाऊया. जाऊया? तुला जायला दोघी जण उतरला.
व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा. चलो बाय बाय.